मंडळी, सध्या राज्यात शालार्थ आयडी या संदर्भात चर्चा चालू आहे. बोगस शालार्थ आयडी संदर्भात राज्यभर या ठिकाणी चर्चा चालू आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शालार्थ आयडी काय असतो ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर जनमानसाच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की शालार्थ आयडी काय असतं भाऊ, त्याचा नेमका उपयोग कुठे होतो, तो कुठे वापरला जात असतो. तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा आहे की या ठिकाणी शालार्थ आयडी म्हणजे काय, की महाराष्ट्रातील अनुदानित ज्या शाळा असतात त्या अनुदानित शाळेमध्ये शिक्षक असतात, शिक्षकेतर कर्मचारी असतात, यांची एक ओळख त्या ठिकाणी असते. एक त्याला काय म्हणतो आपण, एक अद्वितीय ओळखपत्र ते एक असतं. हे शालार्थ आयडी याच ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांची माहिती आणि वेतन प्रक्रियेसाठी ते वापरलं जात असतं. तर याच्यामध्ये एक शालार्थ ही एक वेब आहे. शालार्थ ही वेब आधारित प्रणाली आहे जी महाराष्ट्रामध्ये ज्या अनुदानित शाळा असतात त्या ठिकाणी शालार्थमध्ये त्या ठिकाणी वेब प्रणाली जी महाराष्ट्रामध्ये आहे, अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांचे कर्मचारी असतात, त्यांचे वेतन प्रक्रियेचे काही त्या ठिकाणी संबंध असतात, या ठिकाणी तो शालार्थ आयडी फार महत्वाचा असतो. प्रत्येक कर्मचाऱ्याला शालार्थ आयडी मिळाल्यानंतर त्याला त्याचा पगार आणि इतर भत्ते शासकीय त्या ठिकाणी त्याची माहिती त्या ठिकाणी त्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी तो शालार्थ आयडी वापरला जात असतो. शालार्थ आयडी आपल्याला कसा मिळत असतो? आता बघा, साधी गोष्ट आहे, शाळेमध्ये जे कर्मचारी भरलेले असतात त्या कर्मचाऱ्यांची सगळी माहिती ही शालार्थ प्रणालीमध्ये भरली जाते. त्याच्यानंतर तो शालार्थ आयडी तयार होत असतो. तर याच्यासाठी सुद्धा काय एक प्रक्रिया आहे. तर त्याचा विषय असा असतो की शालार्थ आयडी प्रक्रिया हे रेकॉर्ड त्या ठिकाणी किपिंग करत असतं त्या कर्मचाऱ्याचं, ज्याच्यामध्ये शासकीय योजनांमध्ये तिचा वापर केला जात असतो. आता साधी गोष्ट आहे की एखादी शिक्षक आहे किंवा एखादी शिक्षकेतर कर्मचारी तो शाळेमध्ये ज्यावेळेस कार्यरत असतो, सेवा करत असतो, त्याच्या सेवेचे सर्व कागदपत्र, आवश्यक कागदपत्र आणि त्या संदर्भातले माहिती जी असते ती ऑनलाईन त्या ठिकाणी भरली जात असते. त्यानंतर त्या नियुक्त झालेल्या शिक्षकाला त्या ठिकाणी शालार्थ आयडी त्याला ती ओळख असते, तो वेतनासाठीचा तो एक आयडी त्या ठिकाणी तयार केला जात असतो, जेणेकरून शाळेमधून ते एक अप्रूव्ह केलं जात असतं. शाळेचा मुख्याध्यापक हा एक कार्यकारी प्रमुख आहे, तर त्या मुख्याध्यापकामार्फत त्या ठिकाणी तो शालार्थ आयडी अप्रूव्ह केला जात असतो. त्याच्यानंतर शिक्षण विभाग असतो, मग तो माध्यमिक असतो, प्राथमिक असतो, उच्च माध्यमिक असतो. याच्यामध्ये त्या शालेय विभागामध्ये वेतन पथक नावाचं एक युनिट असतं. त्या वेतन पथकामध्ये त्याला त्या ठिकाणी मान्यता मिळत असते. आता ज्या ठिकाणी अनुदानासाठी पात्र जे कर्मचारी असतात शिक्षक असतात, शिक्षकेतर कर्मचारी असतात, त्यांना तातडीने त्या ठिकाणी अनुदान उपलब्ध व्हावं, त्याच्याकडे शासनाने त्या ठिकाणी काही निकष ठरवले असतात. त्या निकषांमध्ये 11 कागदपत्र निश्चित करण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी शासनाच्या नियमाप्रमाणे 6 कागदपत्र त्या ठिकाणी आवश्यक असतात. ती 6 कागदपत्र त्या कर्मचाऱ्याकडे असतील तर त्याचा अनुदान मिळण्याचा तो मार्ग त्या ठिकाणी मोकळा होत असतो. मग याच्यासाठी कागदपत्रांची पडताळणी केली जात असते, त्याला एक प्रोसेस असते. त्या ठिकाणी शालार्थ आयडी देण्याचा आदेश शासनाने त्या ठिकाणी त्या संदर्भात काही नियमावली बनवली असते. त्या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. तर शालार्थ आयडी मिळवताना जे पात्र शिक्षक असतात, शिक्षकेतर कर्मचारी असतात, त्यांची फार दमछाक होत असते. संबंधित टेबलावरचे अधिकारी त्यांना सहजासहजी त्या ठिकाणी मदत करत नाही. अनेकदा त्या ठिकाणी त्यांना अडवणूक होत असते. या संदर्भात अनेक तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. मग आता हे जे 6 कागदपत्र जे आहेत त्याची खातरजमा शासकीय नियमाप्रमाणे झाली पाहिजे, जेणेकरून त्या कर्मचाऱ्याची अडवणूक त्या ठिकाणी होणार नाही. किमान 6 कागदपत्र जे आहेत ते पुरावा म्हणून शिक्षण विभागीय जे संचालक असतात, विभागीय अध्यक्ष असतात, त्यांच्या संबंधित कार्यालयाकडून ती त्या ठिकाणी माहिती गोळा केली जात असते. ती माहिती गोळा केल्यानंतर त्याची खात्री केली जात असते. त्याच्यानंतर काही कार्यालय प्रमुख असतात, त्यांनी प्रमाणित केलेलं ज्या नकला असतात त्याचा सुद्धा उपयोग शालार्थ आयडीसाठी त्या ठिकाणी होत असतो. मग काही नियम आहेत ते शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहेत. ज्यावेळेस 20% असेल, 40% असेल, त्या ठिकाणी 20%, 40% अनुदान करणाऱ्या ज्या शाळा असतात त्यांच्या अटी शर्तीची पूर्तता झालेली नसते. मग त्यांना अनुदानाचा वाढीव टप्पा त्या ठिकाणी मिळणार नाही. असं असलं तरी पूर्वीप्रमाणे अनुदान हे वितरित केलं जात असतं. आता एखादे कर्मचारी असेल, त्याची वैयक्तिक मान्यता त्याच्यामध्ये अनियमितता असली, ती मान्यता रद्द झाली असेल तर शासन निधीचा त्या ठिकाणी विनियोग होत असतो. आता तो जर तसा झाला तर शाळाची मान्यता सुद्धा त्या ठिकाणी रद्द करण्यात येते, असे शासनाचे नियम आहेत. म्हणून शासनाने काही निश्चित असे 11 कागदपत्र त्या ठिकाणी ठरवले आहेत. शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांची मान्यता होत असताना मान्यता पडताळणी करताना वैयक्तिक मान्यता देण्याच्या त्या वर्षाच्या ज्या त्यांच्या ज्या नोंदी असतात, त्या आवक नोंदी असतील, जावक नोंदी असतील, त्या जर उपलब्ध नसतील तर त्या ठिकाणी त्या शिक्षकाच्या नियुक्तीच्या संदर्भात युडायस प्रपत्रातील माहिती त्याच्या त्या संदर्भात तो ज्या ठिकाणी नोकरी लागलेला आहे त्या ठिकाणी त्याची नोंद असणं महत्वाचं असतं. त्याच्यानंतर 10वी 12वी परीक्षा असतात, त्या मंडळाशी संलग्न कामकाज त्यांनी काही केलेलं आहे का, त्याची नियुक्ती दिनांकापासून असेल, नियुक्ती दिनांकापासून त्याचे 4 वर्ष पूर्ण झाल्याचा जो कालावधी असेल त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असते बिंदू नामावली, ती सुद्धा महत्वाची असते. बिंदू नामावलीमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी नोंद असते. आता त्या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो त्याची नियुक्ती दिनांक. त्या नियुक्ती दिनांकापासून त्याच्या हजेरी पत्रकावर त्या ठिकाणी त्याने सह्या केलेल्या आहेत का, त्या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांनी ते हजेरी पत्रक ते साक्षांकन केलेलं आहे का? शिक्षणाधिकारी ज्या ज्या वेळेस भेटी जातात त्या ठिकाणी त्या प्रती ते हजेरी पत्रक प्रमाणित करणं महत्वाचं असतं. याला काही कालावधी दिलेला असतो, तो तो 3 वर्षाचा प्रमाणित कालावधी असतो. आता बघा, विविध शासकीय प्रशिक्षणासाठी त्या कर्मचाऱ्याने किमान 3 वेळा तरी त्याला त्या ठिकाणी त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं पाहिजे. त्याला प्रशिक्षणासंदर्भात आदेश असले पाहिजे. प्रशिक्षणातील हजेरी पत्रक, उपस्थिती प्रमाणपत्र, कार्यमुक्ती आदेश, त्याने केलेलं पूर्ण ते जे प्रशिक्षण असेल त्या संदर्भात त्याला त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिलं जात असतं. ते प्रमाणपत्र सुद्धा त्या ठिकाणी शालार्थ आयडीसाठी महत्वाचं ठरत असतं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे शिक्षक पोर्टलवर त्या शिक्षकाची नोंद. आता बघा, ज्या ज्या वेळेस आपण म्हणतो त्या ठिकाणी त्याचं वार्षिक निकालपत्रामध्ये कामं केलेलं असतील, मग तो शिक्षक आहे, त्याने वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं असतं, त्याने त्या वर्गाचा निकाल लावला असतो, त्या संदर्भात त्या नोंदी सुद्धा शालार्थ आयडीसाठी त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जात असतात. नंतर बघा, नियुक्ती वर्ष किंवा त्याच्या लगतचे इतर वर्ष असतील त्याच्यामध्ये ती सेवा ज्येष्ठता यादी त्या ठिकाणी तयार केली जात असते. तर त्या ठिकाणी नियुक्ती दिनांकालगतच्या वर्षामध्ये त्याने जे शासकीय कामकाज केलेलं असतं, त्या शासकीय कामकाज करत असताना याच्यामध्ये त्याने काम केलं असेल. आता ज्या वेळेस नियुक्ती झाली आहे, नियुक्तीच्या नंतरच्या सलगच्या 2-4 वर्षामध्ये त्याने जनगणना केली असेल, पशुगणना केली असेल, निवडणूक एखादी कार्यक्रम केला असेल, या संदर्भात त्या ठिकाणी निवडणूक कार्यक्रम असतील, शासकीय कामकाजासाठी त्या ठिकाणी सेवा अधिकृत केल्या जायची, त्याच्यामध्ये प्रमाणपत्र असतील, या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी शालार्थ आयडीच्या प्रस्तावामध्ये उल्लेख केलेला असावा असा शासकीय नियम आहे. त्याच्यानुसारच त्याची त्या ठिकाणी शालार्थ आयडीसाठी त्या ठिकाणी मंजुरी होत असते. आता नियुक्तीची दिनांक म्हटलं तर त्या ठिकाणी वार्षिक निकालपत्रक असतं. त्या वार्षिक निकालपत्रामध्ये ते शिक्षक असतील, वर्ग शिक्षक असतील, त्यांनी त्या केलेल्या सगळ्यात महत्वाच्या नोंदी असतात. आता नियुक्ती वर्ष आता म्हटलं तर त्याने लगतच्या वर्षाची जी सेवा दिली असेल त्या शाळेसाठी, तदनंतरची जी काही वर्ष असतील त्याच्यामधून ती सेवा ज्येष्ठता यादी तयार केली जात असते. सदर यादी जी असते ती शासकीय अधिकारी असतील त्यांनी प्रमाणित केलेली असते, असा नियम आहे. मग ज्यावेळेस तो कर्मचारी तिथं नियुक्त असतो, त्याचं शैक्षणिक वर्ष असतं, नंतरच्या शैक्षणिक वर्षामधल्या त्या संच मान्यता असतात, ते काही प्रपत्र असतात, त्या कार्यरत कर्मचाऱ्यांची एक यादी असते, ती सुद्धा काय असते, ती प्रमाणित असते. मग याच्यामध्ये वैयक्तिक मान्यताचा सगळ्यात महत्वाचा उल्लेख या ठिकाणी, त्या वैयक्तिक मान्यतेच्या याच्यामध्ये ते प्रस्ताव जे असतात त्याच्यामध्ये त्या शाखेची मध्ये ती नोंद असली पाहिजे. नंतर बघा, आता वैयक्तिक मान्यताचा विषय आला तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो परत शालार्थ आयडी. कारण की अस्तित्वात जे आहे त्यांचा शालार्थ आयडी तयार होऊ शकतो मित्रांनो. मग अस्तित्वात नसलेल्या शिक्षकांची नावं ही आयडी तयार करून त्या ठिकाणी अस्तित्वात नाहीये, आता सध्या चालू आहे शालार्थ आयडी बोगस शालार्थ आयडी घोटाळा सगळ्या राज्यभर चालू आहे. मग तो कसा झाला आहे ती आपण आज माहिती पाहणार आहोत. आता जे शिक्षक अस्तित्वात नाहीये त्यांच्या नावाने तो आयडी तयार केला जात असतो, पगाराची उचल त्यांच्या खात्यावर होत असते. असे अनेक धक्कादायक खुलासे या ठिकाणी या शालार्थ आयडी बोगस शालार्थ आयडी मधून समोर येणार आहेत. आता गेल्या 6 वर्षाचा जर विचार केला आपण तर या ठिकाणी विदर्भाचा म्हटलं तर त्याच्यामध्ये 540 शालार्थ बोगस आयडी तयार करण्यात आलं, ही आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. पोलीस तपासामध्ये ती उघड सुद्धा झालेली आहे. आता ही जी शालार्थ आयडी प्रक्रिया असते ती कशी राबवली जात असते शाळे स्तरावर? आता बघा, साधी गोष्ट आहे, एखाद्या शाळेमध्ये जो शिक्षक त्या ठिकाणी त्याची निवड झालेली असते, नियुक्ती संदर्भात आधी प्रस्ताव मुख्याध्यापक त्या ठिकाणी शाळेमधून तो शिक्षण माध्यमिक शिक्षण विभागाकडे असेल, प्राथमिक शिक्षण विभागाकडे असेल, तो पाठवत असतो. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी माध्यमिक त्याला मंजुरी देत असतात, शिक्षणाधिकारी प्राथमिक त्याला प्राथमिकचा असेल तर शिक्षणाधिकारी प्राथमिक त्याला मंजुरी देत असतात. त्याच्यानंतर पुढील कार्यवाहीसाठी ते शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे ते पाठवले जात असतात. मग त्याच्यामध्ये सुद्धा काय असतं, ऑनलाईन पद्धतीने ती माहिती त्याची भरली जात असते. त्याच्यानंतर नियुक्त केलेले जे शिक्षक असतात त्यांचा शालार्थ आयडी त्याच्या वेतनासाठी त्या ठिकाणी तो आयडी त्याचा संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक त्या ठिकाणी देत असतात. शाळेकडून प्रथमतः अप्रुव्हल होत असतो, त्याच्यानंतर तो वेतन पथकाकडे सुद्धा जात असतो, वेतन पथक सुद्धा त्याला अप्रूव्ह करत असतो. मग आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्या ठिकाणी जबाबदार कोण आले? संस्थाचालक आले, 2 नंबर आला माध्यमिक शिक्षण विभाग, नंतर वेतन पथक विभाग आणि शेवटी विभागीय उपसंचालक. तिघ त्या ठिकाणी, तिघ चारी डिपार्टमेंट त्या ठिकाणी महत्वाचे. आता आपल्याला ही जी माहिती मिळते 540 बोगस शालार्थ आयडी तयार करण्याची असल्याची माहिती ही पोलीस तपासात उघड झाली. संपूर्ण तपास त्या ठिकाणी यांत्रिक पद्धतीने चालू आहे. आता शालार्थ आयडी तयार करताना त्याचं प्रशिक्षण सुद्धा होणं महत्वाचं असतं. आता याच्यासाठी ते प्रशिक्षण ते विभागीय उपसंचालकांना दिलेलं आहे, अधिकृत आहेत ते साहेब, नंतर शिक्षणाधिकारी असतील, वेतन पथक अधीक्षक असतील, हे जबाबदार अधिकारी आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली सर्व कामं त्या ठिकाणी चालत असतात. शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये संगणक आहे, त्याला काही IP log in असतात, ते लॉग ID असतात, ते काढले जात असतात. तिथं काम करणारे कर्मचाऱ्यांचे काय ठिकाणी मोबाईलचे त्या ठिकाणी IP address तिथं दिलेले असतात, त्या सुद्धा त्या ठिकाणी त्या यंत्रणेमध्ये तपास होतोय. आता संबंधित सायबर पोलीस आयुक्त असतील त्यांनी आपल्याला ही माहिती दिलेलीच आहे. आपण वर्तमानपत्रामध्ये टीव्ही चॅनलला आपण बातम्या पाहतोच आहे. आता ज्या वेळेस तो बोगस शालार्थ आयडी घोटाळा झाला, त्याची व्याप्ती फार मोठी आहे, दिवसेंदिवस ती वाढतच चाललेली आहे. आता हे जे शिक्षण विभागाची जी सिस्टीम आहे ती जनरेट झालीची तक्रार तिथं त्यावेळेस झाली होती 13 मार्चला. शिक्षण विभागाकडून सायबर पोलीस ठाण्यामध्ये ती तशी नोंद करण्यात आली होती. 2019 ते 2024 या दरम्यानच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी त्या शालार्थ आयडी जनरेट झाल्या होत्या. सर्व बोगस शालार्थ आयडी असतील त्या 6 वर्षाच्या काळामध्ये झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये वेतन उचललंय, सायबर यंत्रणा ती काम करते, सखोल त्या ठिकाणी धक्कादायक खुलासे येत आहेत. आता जसे जसे खुलासे येतील तसं तसं आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळत जाईल. म्हणजे एका प्रकारे म्हटलं तर या ठिकाणी कुंपणच शेत खातंय असा त्या ठिकाणी प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकारचा अधिक तपास करण्याच्या संदर्भाने सायबर पोलीस यांनी NIC आणि महा IT यासारख्या सर्व्हरच्या कडून त्यांनी माहिती मागवली, जेणेकरून तपास अधिक सखोल व्हावा, सखोल चौकशी व्हावी. सायबर पोलिसांनी त्या ठिकाणी आता मध्यंतरीच्या काळामध्ये जे विभागीय उपसंचालक आहेत त्यांना अटक सुद्धा केलेली आहे. त्याच्या संदर्भातले लिपिक वर्ग असेल त्यांची सुद्धा चौकशी चालू आहे. अनेक धक्कादायक खुलासे त्याच्यामधून समोर येणार आहे. मग आता याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस आपल्याला असं माहीत होतं की हे बोगस शालार्थ रॅकेट एवढं राज्यात चालू आहे, मग आता आपली सुद्धा एक जबाबदारी होते. एक आपण सामान्य नागरिकाच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे की एवढं सगळं होतंय तर शासनाच्या लक्षात कसं येत नाही हा प्रकार, एवढा प्रकार होतोय, मग आपली सिस्टीम एवढी कमकुवत आहे का? या संदर्भातला तपास करत असताना अधिकाऱ्यांना ते समजत नाही का? मग याच्यामध्ये सगळीकडून त्या ठिकाणी टीका होत आहे. अनेक संघटना त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. आताच या संदर्भात शिक्षण उपसंचालक कार्यालयाचे अधिकारी पण त्याच्यामध्ये त्यांना अटक झालेलीच आहे आता. मग याच्यामध्ये ही दिवसेंदिवस व्याप्ती वाढतच चाललेली आहे. संपूर्ण तपास त्या ठिकाणी होतोय, सखोल होतोय, अनेक धागेदोरे तिथे सापडत आहेत. पण आता हे एकट्या विभागाचं काम नाहीये किंवा एका डिपार्टमेंटचं काम नाही. त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं 3 कार्यालयाची साखळी याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी समावेश होतो. मी आत्ताच सांगितलं होतं की शिक्षण उपसंचालक कार्यालय असेल, माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालय असेल, वेतन पथक कार्यालय असतात, या ठिकाणी हे तिघांची साखळी त्या ठिकाणी आहे मित्रांनो. आता या संदर्भात वेळोवेळी आपल्याला त्या ठिकाणी अपडेट देता येईल. मी त्या संदर्भात तो बोलतोच आहे. आता या संदर्भात आपण जी माहिती बोलणार आहोत ती आपण बोललीच पाहिजे. जर आपण बोललो नाही तर बातमी आली आणि बातमी गेली असं होणार आहे. या गोष्टींमध्ये सर्वांनी आवाज उठवणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे या प्रकरणावर सरकारनं काम केलंच पाहिजे अशी जनमानसाची इच्छा आहे. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, कारण की असंख्य शिक्षक आहेत जे बिचारे अहोरात्र मेहनत करत आहेत. अशा प्रकरणांमुळे त्यांचं शिक्षक होण्याचं स्वप्न सुद्धा भंग पावत आहे. या संदर्भात सर्व संघटना आवाज उठवतच आहेत. आताच कालच्या दिवशी भाजपचे माननीय आमदार प्रवीण दटके आणि संदीप जोशी यांनी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या संदर्भात चौकशी करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी SIT चौकशी लावावी अशी मागणी केलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये SIT चौकशी काय असते, ती कशा प्रकारे त्या ठिकाणी तिचा चौकशीचा अहवाल देते, त्या संदर्भात मी आपल्याला त्या ठिकाणी सविस्तर माहिती सांगणार आहे पुढील व्हिडिओ. तूर्त इतकेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.